पृथ्वीवरील सर्वात मोठ्या आणि भयावह सापापैकी एक मानल्या जाणाऱ्या एनाकोंडाच्या एका नव्या आणि महाकाय प्रजातीचा शोध लागला असून शास्त्रज्ञांच्या या शोधाने जग हादरलंय. इक्वेडोरच्या घनदाट अमेझॉन जंगलात संशोधकांना हा महाकाय साप सापडला असून तो आतापर्यंत नोंद झालेल्या सर्व अॅनाकोंडाच्या विक्रमांना मागे टाकू शकतो. विशेष म्हणजे या शोधामुळे वैज्ञानिक जगात मोठी खळबळ उडाली आहे आणि तो नॅशनल जिओग्राफीच्या आगामी मोहिमेत देखील प्रदर्शित केला जाणार आहे. शास्त्रज्ञांच्या या संशोधन मोहिमेदरम्यान हा शोध लागला. हा नव्याने सापडलेला साप नॉर्दर्न ग्रीन अॅनाकोंडा या नावाने ओळखला जातो. या प्रजातीचे वैशिष्ट्य म्हणजे हा साप वीस फुटापेक्षा अधिक लांब वाढू शकतो आणि काही स्थानिकांच्या मते काही साप हे चोवीस फुटापर्यंत लांब असू शकतात. याचा अर्थ असा की हा सर्वात मोठ्या सापांच्या यादीमध्ये सर्वाधिक लांबचा अॅनाकोंडा ठरू शकतो. हा शोध लागला तेव्हा नॅशनल जिओग्राफीची एक टीम पोल टू पोल नावाच्या डॉक्युमेंटरीच्या चित्रीकरणासाठी जंगलात होती. या मोहिमेत हॉलिवूड अभिनेता will Smith देखील सामील होता. त्यामुळे या नव्या शोधाबद्दल संपूर्ण जगभर मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. संशोधक आणि स्थानिक वाओरानी शिकाऱ्यांनी एकत्र मिळून सुमारे दहा दिवस जंगलात हा शोध घेतला. या काळात त्यांनी अनेक सापांना पाहिले आणि अभ्यास केला. मोहिमेदरम्यान संशोधकांना एक वीस पॉईंट सात फूट लांब साप हाती लागला, जो या प्रजातीच्या लांबट स्वरूपाची पुष्टी करतो. स्थानिक वाओरानी समुदायाच्या मते काही अॅनाकोंडा चोवीस फुटापर्यंत वाढू शकतात आणि जर हा दावा खरा ठरला तर हा साप पृथ्वीवरील सर्वात लांब सरपटणारा प्राणी ठरू शकतो. ॲमेझॉन जंगल अजून किती अनोख्या आणि अद्भुत प्राण्यांना आपल्यामध्ये लपवून ठेवत आहे हे सांगता येत नाही.